एस टी महामंडळाचे हजारो अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी मोठी बातमी. गेल्या चार वर्षापासून थकलेली वेतनवाढ अखेर मंजूर आणि आता त्या फरकाची थेट रक्कम मिळणार आहे. पण कधीपासून मिळणार, किती मिळणार आणि हप्त्यामध्ये का दिली जाणार हे जाणून घ्या या व्हिडिओच्या शेवटपर्यंत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचे परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकानुसार एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या चार वर्षाच्या कालावधीत जे अधिकारी आणि कर्मचारी सेवेत होते त्यांना वेतनवाढीचा थकलेला फरक आणि हप्त्यामध्ये देण्यात येणार आहे. हा निर्णय स्वतः माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बै झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. बैठक मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली आणि त्यानंतर महामंडळाने अधिकृत परिपत्रक प्रसिद्ध केले आहे. परिपत्रक क्रमांक एकशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. वेतनवाढीचा फरक एप एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत लागू होईल. हा फरक अठ्ठेचाळीस हप्त्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार एकोणतीस असा अदा केला जाईल. ज्या कर्मचाऱ्यांचा फरक चार हजारापर्यंत आहे त्यांना तो फरक एकरकमी देण्यात येईल, तर चार हजार एक ते आठ हजार दरम्यान रकमेचा फरक हप्त्यामध्ये दिला जाईल. सेवेतून निवृत्त, मृत आणि इतर कारणामुळे सेवा सं सेवा संपलेल्यांनाही हा लाभ दिला जाणार आहे. परिपत्रकात स्पष्ट सांगितलं आहे की ही रक्कम ड्यू अँड ड्राऊन या पद्धतीनुसार मोजली जाईल आणि या संबंधित विभागाची त्यानुसार बिल प्रक्रिया पूर्ण करावी. महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. गेल्या काही वर्षापासून महागाई आणि थकलेली वेतनवाढ यामुळे कर्मचारी नाराज होते. आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून त्यांच्या खाती खात्यात पहिला हप्ता जमा होईल. जर तुम्ही एस टी महामंडळात काम करत असाल आणि तुमच्या ओळखीचा कोणी कर्मचारी असेल तर ही बातमी त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा व अशाच परिपत्रकांच्या अपडेटसाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.